Carpal tunnel syndrome हा आजार तुम्हाला वाटतो तितका दुर्मिळ नाहीये. चला तर मग जाणून घेऊया या आजाराबद्दल. आपल्या मनगटातून जाणारी MedianNerve जेव्हा दाबली जाते तेव्हा carpal tunnel syndrome होतो. यामुळे हातात आणि बाहूत वेदना, बधिरता आणि मुंग्या येणे ही लक्षणे दिसतात. हा आजार दोन प्रकारचा असतो. अक्यूट, जो अचानक दुखापतीनंतर होतो आणि क्रॉनिक, जो सततच्या ताणामुळे हळूहळू वाढत जातो. टायपिंग सारखे सततचे हात हालचाल, आपल्या मनगटाचा आकार, मधुमेहसारखे आजार आणि गर्भधारणेदरम्यान होणारे हार्मोनल बदल हे याचे काही सामान्य कारणे आहेत. आता लक्षणांबद्दल बोलायचे झाले तर अंगठा, तर्जनी आणि मधला बोट या बधिरता आणि मुंग्या येणे, सोबत हातात वेदना आणि कमजोरी जाणवणे, जी कधीकधी बाहूतपर्यंत पसरू शकते. सतत मनगटीच्या हालचाली असलेली कामे, काही विशिष्ट आजार आणि महिला असणे देखील याचे धोकेदायक घटक आहेत. ब्रेक उपचार म्हणून चांगली बैठक व्यवस्था लावणे, वारंवार ब्रेक घेणे, मनगटाचे व्यायाम करणे आणि वस्तू घट्ट पकडण्याचे टाळणे हे उपाय करता येतात. सावध राहा आणि काळजी घ्या. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची website Kent homeopathy dot com ला भेट द्या.